नमस्कार मित्रांनो, मी मिथिलेश मिलिंद दीक्षित, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. बार्शीमध्ये श्री करिअर अकॅडमी या नावाने पोलीस, आर्मी, स्टाफ सिलेक्शन, विविध स्पर्धा परीक्षांसाठी प्रशिक्षण केंद्र चालवतो. आज यूट्यूबवर येण्याचं कारण एकच आहे की बऱ्याच माझ्या विद्यार्थ्यांनी, विद्यार्थिनींनी मला आग्रह केला की सर, तुम्ही पण यूट्यूबवरती व्हिडिओ टाकत चला. वेगवेगळे भरपूर अकॅडमींचे किंवा वेगवेगळ्या शिक्षकांचे व्हिडिओज यूट्यूबवरती येतात. त्या अनुषंगाने मी विचार केला आणि ठरवलं की आज जो माझा 10-15 वर्षाचा अनुभव आहे गणित, मराठी शिकवण्याचा, तो अनुभव आज तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा मला विचार मनात आला. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना जे विषय अवघड वाटतात, गणित असेल, मराठी असेल, बुद्धिमत्ता असेल, पोलीस भरती करणारे, आर्मी भरती करणारे किंवा अशा प्रकारचे स्पर्धा परीक्षांमध्ये ह्या विषयांना खूप महत्त्व असतं आणि त्या विषयांची बरेच व्हिडिओ मी यूट्यूबवरती पाहिलेले आहेत. पण बऱ्याच व्हिडिओमध्ये मला एक समानता दिसते, ज्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी त्याच त्याच गोष्टी समोर येतात. काहीतरी वेगळ्या पद्धतीनं शिक्षण पद्धती दाखवण्याची गरज आज तुम्हाला इथं आहे. त्या अनुषंगाने मी आज तुमच्यासमोर येत आहे आणि लवकरच रोज एक व्हिडिओ गणिताचा व मराठीचा तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईन. त्यासाठी तुम्हाला श्री करिअर अकॅडमी बार्शी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल व बेल आयकॉन दाबावं लागेल, जेणेकरून मी गणित व मराठीचे जे काही व्हिडिओ टाकले जातील माझ्या माध्यमातून ते तुमच्यापर्यंत पोहोचतील व तुम्हाला एकदम सोप्या आणि सहज पद्धतीने, एकदम चांगल्या पद्धतीने तुम्हाला गणित शिकण्याची संधी मिळेल आणि माझा मला अनुभव व्यक्त करण्याची किंवा तुम्हाला शेअर करण्याची मला संधी मिळेल. तर तयार राहा, लवकरात लवकर याच चॅनलवरती तुम्हाला गणित व मराठीचे खूप सोप्या पद्धतीनं व्हिडिओ पाहायला भेटतील. धन्यवाद.